मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार का, असा प्रश्न पुन्हा एकदा राजकीय हेतूने उभा करून मुंबईकरांच्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न काही पक्षांकडून जाणीवपूर्वक केला जात असताना भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने अत्यंत ठाम आणि स्पष्ट भूमिका मांडली असून मुंबई ही मराठी माणसाचीच आहे, मुंबई महाराष्ट्राचीच आहे आणि जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत कोणाच्याही बापाची हिंमत नाही की मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा विचारही करू शकेल, असे विधान करून हा नॅरेटिव्ह पूर्णपणे खोडून काढला आहे. भाजप नेत्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की ज्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत, ज्यांच्याकडे मुंबईकरांसाठी सांगण्यासारखं काही उरलेलं नाही, असे काही पक्ष आणि नेते आता केवळ पोस्टरवरच उरले आहेत. ते जनतेच्या मनातून उतरले आहेत, मतदानाच्या प्रक्रियेतून उतरले आहेत आणि म्हणूनच लपून छपून पोस्टर लावून भ्रम पसरवण्याचं काम करत आहेत. मुंबईकरांच्या स्वप्नांचा, मुंबईच्या विकासाचा आणि मुंबईत राहणाऱ्या मराठी माणसाच्या हक्कांचा विचार त्यांच्या कोणत्याही पोस्टरमध्ये दिसत नाही. त्यामुळेच मराठी माणसाने आता निर्णय घेतलेला आहे. पंचवीस वर्षे महापालिकेत सत्तेत राहून ज्यांनी खाल्लं तरी ज्यांचं पोट भरलं नाही, अशा कंत्राटदार प्रेमी उबाठा सेनेला आणि त्यांच्यासोबत जे जे जातील त्या सर्वांना पराभूत करण्याचा शुभ मुहूर्त मुंबईकरांनी ठरवलेला आहे आणि तो शुभ मुहूर्त पंधरा तारखेला मतदानात आणि सोळा तारखेला निकालात दिसून येईल, असा ठाम विश्वास महायुतीने व्यक्त केला आहे. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा आरोप हा केवळ निवडणुकीपुरता नॅरेटिव्ह असून भाजप किंवा महायुती कधीही अशी भूमिका घेणार नाही. उलट कोणी अशी भूमिका मांडली तर त्याच्या विरोधात रस्त्यावर उतरून संघर्ष केला जाईल, असे स्पष्ट करत माननीय देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलेल्या वक्तव्याची आठवण करून देण्यात आली. युतीच्या राजकारणावर बोलताना भाजपने नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेससोबत कोणतीही युती शक्य नसल्याचं स्पष्ट केलं असून ही भूमिका वरिष्ठ पातळीवर मांडण्यात आलेली आहे आणि राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे यांनाही ती स्पष्टपणे सांगण्यात आली आहे. महापालिकेतील जागा वाटपाबाबत महायुतीचा फॉर्म्युला ठरलेला असून आकडाही ठरलेला आहे, तो म्हणजे एकशे पन्नास प्लस नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार. आरपीआयसह सर्व मित्रपक्षांच्या सहभागातून हा आकडा गाठण्यासाठी अभ्यास सुरू असून एक दोन दिवसात अंतिम निर्णय होणार आहे. मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल आणि तो मराठीच असेल याबाबत कोणतीही शंका नाही. उलट सवाल उबाठा सेनेला करण्यात आला आहे की त्यांनी आधी जाहीर करावं त्यांचा महापौर कुठल्या गल्लीतून आणि कुठल्या मोहल्ल्यातून येणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना भाजपने म्हटलं आहे की आधी ते एकत्र येऊ द्या, मग त्यांच्यावर प्रश्नांची बरसात केली जाईल. कारण पोस्टर लावून राजकारण करणारे आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांनी बरबटलेले चेहरे मुंबईकरांना आता मान्य नाहीत.
काँग्रेससोबत युती होत नाही या एका मुद्द्यावरूनच उबाठा सेनेची घालमेल सुरू असून घाम फुटलेला स्पष्ट दिसतो. म्हणूनच ते मुंबई तोडण्यासारखे असत्य आरोप करत आहेत. पण मुंबईकर सुज्ञ आहे, मराठी माणूस जागा आहे आणि या निवडणुकीत मुंबईच्या हितासाठी, मुंबई वाचवण्यासाठी आणि मुंबईच्या विकासासाठी महायुतीचाच कौल देणार आहे, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राजकीय वातावरण तापलेले असताना भाजप आणि महायुतीने आक्रमक भूमिका घेत थेट उबाठा सेनेवर निशाणा साधला असून गेली पंचवीस वर्षे महापालिकेवर सत्ता असूनही मुंबईला जागतिक दर्जाचं शहर बनवण्यात अपयश आले. पाणी, रस्ते, ड्रेनेज, घरबांधणी, झोपडपट्टी पुनर्विकास, मराठी माणसाच्या रोजगाराचे प्रश्न प्रलंबित राहिले आणि या सगळ्या अपयशावर पडदा टाकण्यासाठी आता मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार अशा खोट्या अफवा पसरवल्या जात आहेत, असा आरोप करण्यात आला आहे. भाजप नेत्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की मुंबईचा प्रश्न हा अस्मितेचा नाही तर विकासाचा आहे. मुंबईकरांना भावनिक ब्लॅकमेल करून मते मिळवण्याचे दिवस आता संपले आहेत, कारण मुंबईकरांनी प्रत्यक्षात कोण काम करतं आणि कोण फक्त घोषणा करतं हे ओळखले आहे. पोस्टर लावून, रात्रीच्या अंधारात भिंती रंगून, भीतीचं वातावरण निर्माण करून सत्ता टिकवता येईल असा भ्रम काही नेत्यांना असला तरी मुंबईकरांच्या मतदानाच्या प्रक्रियेतून ते आधीच बाहेर फेकले गेले आहेत, असा टोलाही यावेळी लगावण्यात आला. महायुतीने ठामपणे सांगितले की मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, मराठी माणसाची ओळख आहे आणि जो कोणी मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा विचार करेल त्याला केवळ राजकीय विरोधच नाही तर सामाजिक आणि लोकशाही मार्गाने जोरदार संघर्षालाही सामोरं जावं लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलेलं वक्तव्य पुन्हा एकदा अधोरेखित करताना भाजपने स्पष्ट केलं की हा मुद्दा संपलेला असून तो पुन्हा उकरून काढणं म्हणजे स्वतःच्या पराभवाची कबुली देण्यासारखं आहे. युतीच्या राजकारणावर बोलताना काही दिवसांपासून सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेससोबतच्या चर्चांवर भाजपने पूर्णविराम दिला असून नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेससोबत कोणत्याही परिस्थितीत युती शक्य नसल्याची भूमिका ठामपणे मांडली आहे. ही भूमिका केवळ भाजपची नसून महायुतीतील सर्व घटकांची आहे, असंही स्पष्ट करण्यात आलं. शिवसेनेच्या कार्याध्यक्षांनी भेट घेतली असली तरी त्यांना देखील हीच भूमिका सांगण्यात आली असून कोणताही संभ्रम राहिलेला नाही. महापालिकेतील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला असून महायुती एकशे पन्नासपेक्षा जास्त जागा जिंकण्यासाठी रणनीती आखत आहे. कोणता पक्ष कुठल्या वॉर्डात लढणार, कोणता उमेदवार किती मजबूत आहे याचा सखोल अभ्यास सुरू असून एक दोन दिवसात अंतिम आकडा जाहीर केला जाणार आहे. महापौर पदाबाबत वारंवार प्रश्न उपस्थित केले जात असताना भाजपने पुन्हा एकदा ठाम शब्दांत सांगितले की मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल आणि तो मराठीच असेल, याबाबत कोणतीही शंका घेण्याचं कारण नाही. उलट ज्यांनी वर्षानुवर्षे महापौर पद स्वतःकडे ठेवलं त्यांनी आता जनतेसमोर उत्तर द्यावं. त्यांचा महापौर कुठून येणार आहे, कोणत्या विभागात काम केलं आहे, कोणते विकासाचे निर्णय घेतले आहेत.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर बोलताना भाजपने टोला लगावला की आधी पोस्टरवरची युती प्रत्यक्षात कागदावर येऊ द्या, मग त्यावर राजकीय उत्तर दिलं जाईल. कारण मुंबईकरांना युतीपेक्षा काम महत्त्वाचं आहे, भावनिक भाषणांपेक्षा परिणाम दिसणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या निवडणुकीत मुंबईकर भ्रष्टाचार, अपयश आणि भ्रम यांना नकार देऊन विकास, स्थैर्य आणि ठाम भूमिकेला कौल देतील, असा विश्वास महायुतीने व्यक्त केला आहे. या सगळ्या राजकीय घडामोडींचा एकत्रित विचार केला असता हे स्पष्टपणे दिसून येतं की मुंबई महापालिकेची ही निवडणूक केवळ सत्तेची लढाई न राहता ती विश्वास, कामगिरी आणि भविष्याच्या दिशेची चाचणी ठरणार आहे. कारण गेली अनेक वर्षे मुंबईकरांनी ज्या घोषणा ऐकल्या, ज्या स्वप्नांची आश्वासनं मिळाली, ती प्रत्यक्षात उतरली नाहीत. आणि म्हणूनच आता भावनिक मुद्दे उकरून काढून भीती पसरवण्याचा शेवटचा प्रयत्न काही पक्ष करत आहेत. मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार, मराठी माणूस हद्दपार होणार, मुंबई गिळली जाणार अशा शब्दांचा वापर करून मतदारांची दिशाभूल करण्याचा डाव आता उघड झाला आहे. आणि त्यामुळेच भाजप व महायुतीने थेट शब्दांत सांगितले आहे की मुंबई ही मराठी माणसाची आहे, महाराष्ट्राची आहे आणि ती कायम तशीच राहणार आहे. या मुद्द्यावर कोणतीही तडजोड नाही. पंचवीस वर्षे सत्ता उपभोगूनही मुंबईच्या पायाभूत सुविधांची अवस्था सुधारली नाही. भ्रष्टाचाराचे आरोप वाढत गेले, कंत्राटदारांचीच चलती राहिली आणि सामान्य मुंबईकरांच्या समस्या कायम राहिल्या. या पार्श्वभूमीवर आता मुंबईकर बदलासाठी तयार झाले आहेत, असा दावा महायुतीने केला आहे. पंधरा तारखेला मतदानात आणि सोळा तारखेला निकालात हा बदल स्पष्टपणे दिसेल, असा विश्वास व्यक्त करत मराठी माणसाने पराभवाचा शुभ मुहूर्त काढल्याचं सांगण्यात आलं आहे. महायुतीचा एकशे पन्नास प्लसचा आकडा हा केवळ आकडेमोड नसून तो कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास, जमिनीवरचा अभ्यास आणि मुंबईकरांचा मूड दर्शवतो, असंही सांगण्यात आलं आहे. महापौर मराठीच असेल, महापालिका विकासाभिमुख असेल आणि निर्णय मुंबईकरांच्या हिताचे असतील, अशी ग्वाही देण्यात आली आहे. राजकीय युती, भेटीगाठी, पोस्टर युद्ध, आरोप प्रत्यारोप या सगळ्या पलीकडे जाऊन आता मुंबईकरांना प्रश्न पडलेला आहे की पुढची पाच वर्षे मुंबई कोणाच्या हातात सुरक्षित राहणार, कोण काम करणार आणि कोण फक्त बोलणार, आणि याच प्रश्नाचं उत्तर ही निवडणूक देणार आहे. त्यामुळेच महायुतीने ही निवडणूक मुंबई वाचवण्यासाठी, मुंबई घडवण्यासाठी आणि मुंबईच्या भविष्याला स्थैर्य देण्यासाठी लढली जात असल्याचं ठामपणे सांगितलं असून या लढीत मुंबईकर सुज्ञपणे निर्णय घेतील आणि भ्रम, असत्य आणि अपयशाला नकार देऊन विकास, स्पष्ट भूमिका आणि ठाम नेतृत्वाला कौल देतील, असा ठाम विश्वास व्यक्त करून ही राजकीय भूमिका संपन्न करण्यात आली आहे.